वडिलांच्या स्वप्नांना गवसणी, मिरीच्या सोहमने गाठली यशाची शिखरं. आईच्या मायेने, चुलत्यांच्या आधाराने आणि आजोबांच्या मार्गदर्शनाने घडलेलं तेजस्वी यश. आई, चुलते आणि आजोबांच्या प्रेरणेतून गगनाला गवसणी घालण्याचा निर्धार आणि अपार संघर्षातून वडिलांच्या स्वप्नांना सत्यात उतरवणारा एक तेजस्वी विद्यार्थी सोहम जनार्दन दारकुंडे. छत्रपती शिवाजी महाराज हायस्कूल मिरी या शाळेचा हा हुशार विद्यार्थी दहावीच्या परीक्षेत तब्बल 98.40% गुण मिळवत संपूर्ण तालुक्यात प्रथम क्रमांकाने यशस्वी ठरला आहे. कोरोनाच्या काळात 4 वर्षांपूर्वी सहावीत असताना सोहमने आपल्या वडिलांचे छत्र गमावले. तरीही आईची माया, चुलत्यांचा खंबीर आधार आणि आजोबांचे मार्गदर्शन यांच्या बळावर त्याने आपल्या आयुष्याचा प्रवास नव्याने सुरू केला. अपार मेहनत, अभ्यासाची निस्वार्थ निष्ठा आणि कुटुंबाचा पाठिंबा यांची त्रिसूत्री याच्या यशामागे उभी आहे. सोहमची आई भावूक होऊन म्हणते, सोहमच्या वडिलांचं एकच स्वप्न होतं, माझा मुलगा मोठा व्हावा. आज निकाल पाहताना त्यांच्या आठवणीने डोळे भरून आले.
त्याचा निकाल ऐकल्यानंतर खूप आनंद झाला, म्हणजे आनंदाश्रूच आले डोळ्यातनं. अपेक्षेसारखे मार्क मिळाले त्याला, खूप आनंद वाटला. आज फक्त त्याच्या वडिलांची आठवण झाली. सोहमच्या वडिलांचे मग कोरोना काळात 4 वर्षापूर्वी निधन झाले. त्यानंतर सोहमला माझ्यासह माझे दीर, माझे सासरे यांचे मोलाचे मार्गदर्शन मिळाले आणि त्याच्या वडिलाच्या देखील त्याच्याकडून खूप अपेक्षा होत्या. आज त्यांच्या तो अपेक्षेस पात्र ठरला, त्याचाही खूप आनंद झाला. सोहमला त्याचे काका, त्याचे आजोबा यांचे खूप मार्गदर्शन मिळाले. तसेच त्याचे शाळेतील शिक्षक, प्राचार्य यांनीही वेळोवेळी त्याला मोलाचे मार्गदर्शन करून त्याला हे यश संपादन करण्यास नक्कीच मदत केली. सोहमला त्याचे काका, आजोबा यांनी कधीही त्याच्या वडिलांची जाणीव होऊ दिली नाही, त्यामुळे त्याच्या यशात नक्कीच त्यांचा खारीचा वाटा आहे. आज त्याचे वडील असते तर त्यांना खूपच आनंद झाला असता.
सोहमचे चुलते डॉक्टर अविनाश दारकुंडे आणि अरुणदादा दारकुंडे यांनी सांगितले की, सोहमच्या आवडीच्या क्षेत्रात तो पुढे जावा हेच आमचे स्वप्न आहे. आम्ही त्याला सर्वतोपरी पाठिंबा देऊ.
सोहम मुळातच हुशार आहे. त्याला पडलेले मार्क हे त्याच्या कष्टाचंच फळ आहे. त्याच्या प्राचार्यांच्या आणि शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली त्याने केलेला अभ्यास, त्याने घेतलेले कष्ट याचंच ते फळ आहे. भविष्यात पण त्याला ज्या क्षेत्रात इंटरेस्ट आहे तिथे त्याला निवडण्याची संधी आम्ही देणार आहोत आणि त्याच्या पाठीमागे पूर्ण ताकदीने उभे राहणार आहोत. त्याला आवडत्या क्षेत्रामध्ये करिअर करण्याची संधी त्याला आम्ही देणार आहोत.
आम्हा सर्वांना पहिल्यापासूनच त्याच्या यशाची खात्री होती. मी सुरुवातीपासूनच गृहीत धरून त्याला 98 पॉईंट प्लस पडतील मार्क दहावीमध्ये आणि त्यांनी ते सार्थ करून दाखवलं. त्याच्यामुळे आम्हाला त्याचा सार्थ अभिमान आहे.
सोहमची मोठी इच्छा आहे की तो JEE परीक्षेत यश मिळवून नामांकित IIT संस्थेत प्रवेश घेईल आणि कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजेच AI तंत्रज्ञान या क्षेत्रामध्ये नवीन तंत्रज्ञान विकसित करेल.
मला 98.40% मार्क मिळाले. मी सुरुवातीपासूनच अभ्यास केला. अभ्यासामध्ये सातत्य ठेवलं. मी वेळेचे योग्य नियोजन करून अभ्यास करायचो. शक्यतो मी रात्री अभ्यास करायचो. सर्वप्रथम माझ्या दादांनी निकाल पाहिला. निकाल पाहून त्यांनी मला माझे टक्के सांगितले. मलाही फार आनंद झाला. माझ्याप्रमाणे घरच्यांनाही फार आनंद झाला. माझ्यापेक्षा जास्त आनंद घरच्यांना झाला. पाहुणे मंडळीचे, गावातील परिसरातील मित्रांचे फोन यायला सुरुवात झाली. खूप छान वाटले. मला JEEच्या माध्यमातून टॉप इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये प्रवेश मिळवायचा आहे व तंत्रज्ञान AI या क्षेत्रामध्ये मोठी कामगिरी करायची आहे. वेगवेगळे तंत्रज्ञान शोधून संशोधन करायचे आहे.
सोहमदारकुंडे आज मिरी गावाचा अभिमान ठरत असून त्याच्या यशाने शिक्षणाच्या क्षेत्रात नवे आदर्श निर्माण झाले आहेत. संघर्षातून घडलेली ही यशोगाथा अनेक विद्यार्थ्यांसाठी नवीन प्रेरणा ठरत आहे. महाराष्ट्र All In One साठी सचिन नन्नवरे, मिरी, अहिल्यानगर.